हाय छोट्या मुलांनो, मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला बडबड गीते शिकवणार आहे. हां, हे पहिलं आहे जे इथे इथे बैसरे. इथे इथे बैसरे काहू, बाळ घाली जेऊ, चारा खा पाणी पी, बाळाच्या डोक्यावरून भुरकन उडून जा. इथे इथे बैसरे मोरा, बाळ घाली चारा, चारा खा पाणी पी, बाळाच्या डोक्यावरून भुरकन उडून जा. दुसरं आहे ते अडगुल मडगुल, सोन्याचं कडगुल, रुपयाचा वाळा तान्या बाळा ती टिळा. अडगुल मडगुल झालं. आता आपण दुसरं बघूया. ए रे रे पावसा. आता पावसा पावसाळ्याचे दिवस आहेत ना, मग आपण हे छान बडबड गीत म्हणूया. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पाऊस पडला झिम झिम, अंगण झालं ओलं चिंब, पाऊस पडतो मुसळधार, रान होईल हिरवगार. कसं आहे, छान आहे ना हे मुलांना? बघा, पावसाळ्याच्या दिवसात हे तुम्ही बडबड गीत म्हण म्हणायचं काय. आता नेक्स्ट आहे आपडी थपडी. आपडी थपडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल काढू, तेलंगीचे एकच पान, दोन्ही हाती धरले कान, चाऊ माऊ चाऊ माऊ, पितळीतले पाणी पिऊ, हंडा पाणी गडप. कसं आहे, छान आहे ना आपडी थपडी? हे बडबड गीत पण तुम्ही शिका मुलांनो. रोज बघत जा माझे, म्हणजे तुमचे पाठ होतील बडबड गीते. आता काय करूया आपण, ही व्यायामशाळा हत्तीची. हत्तीची व्यायामशाळा. एकदा एका हत्तीने काढली व्यायामशाळा, एकूण सारे प्राणी झाले भोवती गोळा. टुनटुन उड्या मारत आला पहिला ससा, हत्ती दादा त्याला म्हणाले या इथे बसा. ससा विचारी हत्तीला, कसा होईन मी मोठा? हसून हत्ती दादा सांगे ससोबाला, व्यायाम करून तू होणार नाही मोठा, काही केले तरी तू राहणार छोटा छोटा छोटा. जेवणाचे ताट. आता आपल्या बाळाचे जेवणाचे ताट बघूया. गोल गोल ताटात गोल गोल पोळी, गोल गोल वाटीत होत्या उसळी, मधोमध वरण भात, बाजूला होता कोशिंबिरीचा थाट, असे सजले छान छान ताट. हे होते जेवणाचे ताट आपल्या छोट्या बाळाचे. छान आहेत ना बडबड गीतं?
आता नेक्स्ट आपण क्रिकेटची मॅच. ही पक्षी दिसत आहेत, त्यांची क्रिकेटची मॅच चालू आहे. चला आता ते बडबड गीत आपण म्हणूया. पक्ष्यांच्या राज्यात क्रिकेटची मॅच, कावळ्याने झेलला चिमणीचा कॅच, नाजूक मैनेला पेलवेना बॅट, अंपायर बगळ्याची हरवली हॅट, खेळून खेळून कोकिळीचे दुखले पाय, बॉलिंग येत नाही पोपट आता तरी करील काय, शहामृगाने काढल्या रन्स शिकार, कोंबडा खेळला अगदीच विकार, आऊट होता रागाने कोंबडी झाली तांबडी, तिला पकडायला शक्ती झाली थोडी. चला मुलांनो, झाली आता छान छान बडबड गीते झाले. तुम्हाला आवडले असती तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.